असणार गोडच है ना. हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? सध्या आपण गावी आहोत आणि आपण आलोय आंबे पाडायला, म्हणजे पाड पाडायला. जे झाडावर पिकलेले आंबे असतात त्याला पाड बोलतात. तर हे हे बघा, आपलं खूप जुनं आंब्याचं झाड आहे. तर एक दोन पाड आपण काढलेले आहेत आणि आणखीन एक पिवळा असा त्या ठिकाणी म्हणजे बऱ्याच अडचणीत आहे. इथून काय दिसणार नाही ना तो, तो त्याला अँगल व्यवस्थित बघितला पाहिजे कोणता आहे, तर तो आपल्याला काढायचा आहे. तो तर गेला विहिरीत सोन्या. <laughs> इथे सोन्या इथला मला दिसला नाही रे पाड कुठे आहे. अरे दाखव इथला पाड, दाखव इथला पाड कुठे आहे. अरे हे दगड लागला, दाखव इथला पाड दाखव ना. इथला आहे म्हणलाच ना, इथून बघत होतो तुम्ही. हा हा
बघ तिथं तिथं बघ इथं
मला काही दिसत नाही रे.
इथं हात ठेव असं उन्हाच्या इथं. बघ बघ बघ.
दिसला रे, दिसला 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 पाड तिथं पाडलेला आहे आता सध्या. आयुष्यपतच. अरे हा पाड आहे का काय आहे, दाखव दाखव. पिवळा धमक. हो हो आयुष्यपत. ह्याला ठेवू आता, कोण ठेवतो. हे आमची जुनी विहीर आहे. लास्ट टाइम आलो होतो ना त्यावेळी गाळ दिसत होता, बरोबर ना? नको हटाक बरं दगड. आता याला पाणी आलंय, थोडासा पाऊस पण पडला हा ना. अरे छोटी, अरे पाड दिसला का तुम्हाला? अरे इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
आयुष्य इथंच पाडे.
थांब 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 थांब. बघ की, हे बघ, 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 हा पाड. अरे हा पिवळा पिवळा झालेला, हा पिवळा, बरोबर. हातानच काढायचं का त्याला? थांब जरा, थांब. नाही नाही थांब, तू थांब, मी हातानच काढणार आहे त्याला.
हातानं कसं काढ
इथं पण
तो
दाखव इथं. हा दुसरा अजून एक भेटला मला, दिसलाय.
चालू बरोबर खायला.
बास कर नको.
मोहितने एक पाडलेला आहे पाड, जवळपासचाच आहे ना, दाखव. ते जवळच होता ना, एकच दगडात पाडला त्यानं. मित्रांनो इकडून बघा चार पाड तर दिसतात. चार हो नाही मारत आम्ही दगड, चार पाड दिसतात इथून. चार जबरदस्त पाड आहेत. तर त्यातले तुम्हाला दाखवतो आता. हे बघा. ओय थांब, आम आमच्याकडे दगड येऊ देऊ नको. हे बघा हा एक आहे, अजून हे बघा हा एक आहे, अजून सर्वात जबरदस्त आहे असा तो. हा करंजाचा पाल आहे, त्याच्या पाठीमागे आहे तिथे. ओके हा हा मोहित दिसला? हे बघ, हे बघ, इथं कॅमेरा दिसला का? हे बघ, हे छोट्या तिथून दगड आला तुझा.
हा
<laughs> हा दगड त्याच आंब्याच्या बाजून जातोय, तोच पाडतोय ना. सर्वात बेस्ट असा पाड आहे तो, सर्वात बेस्ट. आम्ही त्याला पाडणारच आहे. आंब्यावर चढणं रिस्की आहे थोडं. हे बघा हा हा टार्गेट आहे आमचा. हे हा हा जो पाला याच्या पाठीमागे बघा दिसतोय, ते बघा, हे बघा, हे बघा छोट्या पाडायचाच त्याला आपण. हा पाड पाड पाड. अरे पाडला.
पाडला.
अरे लाईव्ह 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 जा तिथं. मित्रांनो हे बघा आम्ही पाड पाडलेले आहेत. यातले जबरदस्त असा नंबर वन लागतो तो ह्या पाडचा जो आता मी पाडला, आणि हा अगोदर पाडलाय बरोबर. हा हा सर्वात पहिला पाडला, आणि हा पण भारी आहे, हा पण भारी आहे, पण नंबर वन जरा रंग बघा याचा है ना, ह्याचा लागतो. आणि हे दोन कच्चे काढलेले आहेत मी हाताने. कोणत्या आंब्याच्या पाठीमागे लागलेत हे दोघे आता बघूया आपण.
पडला.
पडला पडला पाडला का?
जाऊ का तिकडनं जाऊ?
इथून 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 जा ना. कुठला पडला रे? ह्याने पाडला, पाडला चांगला दाखव.
हा, तोच पाडला. हा, आंब्यावरच बसला.
आंब्यावर बसला का दगड?
इकडे पुढे.
हा हा आणखी दाखव लवकर, फटाफट लाव, फटाफट लाव इधर.
हम्म.
हम्म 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 हम्म.
तिथे बघ तो शेंड्याला.
टाका. अरे वा, हा पण मस्त क्वालिटी आहे बाबा. कारण की इकडून सूर्यप्रकाश लागतो म्हणून असं आहे का सकाळ सकाळ?
हम्म.
हा,
त्याला कलर.
हे बघा, हे आमचं उंबराचं झाड आहे, बरंच मोठं आहे. आणि पलीकडे दिसतंय ते एक जांभळीचं झाड आहे, तिथं ते जांभळाचं झाड आहे. जांभळं आलेत थोडी थोडी, त्याची फांदी कशी काय एक सुकली रे. हे बघा आपलं आपली शेती ही ऊसाची, सरळ अशी इकडे. मित्रांनो हे बघा, मस्त वाटते रे टेस्टीला. वा. मोहित आता पाड खात आहे. <laughs> कशी मजा येते ना, भारी ना.
हम्म. दुसरा पडता का अजून एक?
अजून फोडायचं नाही, घरी आता गेल्यावर फोडूच ना. कसं लागतंय, भारी ना एकदम.
हम्म.
पिवळा भाग तर जास्त गोड असणार ना. हा पिवळा भाग होता ना इकडचा, तिकडचा तिकडचा हा हा है ना.
हो. हम्म.
बैलगाडी आली बघा कुठून, शेतातून. मित्रांनो हा हा पण आपलाच आंबा आहे बघा दुसरा. भरपूर पाड लागलेले आहेत, कच्चे आंबे पण आहेत. आता मोहित पाड खातोय, दाखव मोहित. हे बघ <laughs> कसा खातोय. हा दाखव मग, पाड पाडला दाखव. हा हा दाखव, ठीक आहे. हा ना, हा इकडून खा ना, इथून खा ना, इथून खा असा डायरेक्ट है ना.
हम्म.
दाखव बरं कसा आहे पिवळा. आय शपथ, क्या बात है.
भारी.
नाना पण आलेत. पाड किती पाड खाल्ले आता
गाडी तिकडे गेली.
मित्रांनो. सध्या आपण आता घरी चाललोय. पाड घेतलेले आहेत आणि पाड पाडून पाडून हात दुखायला लागले आमचे. आणि आम्ही ड्रोन पण घेतला होता इकडे बघा, पण आता ड्रोन उडवायला आपल्याला काय चान्स भेटला नाही, भरपूर हवा आहे, त्यामुळे आता तो आपण विचार कॅन्सल केला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडलाच असेल, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत thanks, bye.
Bye.